आजची वात्रटिका आहे खोटे लाभार्थी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 23 ऑगस्ट 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. जणू सरकारी योजना म्हणजे लोकांसाठी फुकटचे खाऊ आहेत. जणू सरकारी योजना म्हणजे लोकांसाठी फुकटचे खाऊ आहेत, म्हणूनच तर लाडक्या बहिणीमध्ये खोटे नाटे लाडके भाऊ आहेत. म्हणूनच तर लाडक्या बहिणीमध्ये खोटे नाटे लाडके भाऊ आहेत. खोटे नाटे लाडके भाऊ आहेत. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं. जणू सरकारी योजना म्हणजे लोकांसाठी फुकटचे खाऊ आहेत. जणू सरकारी योजना म्हणजे लोकांसाठी फुकटचे खाऊ आहेत, म्हणून तर लाडक्या बहिणीमध्ये खोटे नाटे लाडके भाऊ आहेत. म्हणून तर लाडक्या बहिणीमध्ये खोटे नाटे लाडके भाऊ आहेत.
सूर्यकांती.